नमस्कार, माझ्या ह्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. पौष रविवार का करावा पूजा संपूर्ण माहिती आपण आज पाहणार आहोत. पौष रविवार हा सूर्यनारायणाच्या उपवासासाठी अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे. पौष महिना हा सूर्यदेवांचा महिना म्हटलं जातं. महिन्यामध्ये रविवारी सूर्य सूर्यदेवांची पूजा केल्याने आरोग्य सगळ्यामध्ये आपल्या कामामध्ये यश आपल्याला मिळतं. सूर्यदेवांची उपवास करून वेगवेगळ्या पद्धतीमध्ये त्यांची पूजा केली जाते व त्यांची कृपा मिळवली जाते. महिन्यामध्ये कोणतेही शुभ कार्य केले जात नाही. महिन्यामध्ये शुभ कार्य केले जात नाहीत, कारण की सूर्य भगवान हे धनुराशीमध्ये राहतात. त्यांचा पृथ्वीवरील प्रभाव खूपच कमी राहतो. दान धर्मासाठी हा महिना एकदम उत्तम मानला जातो. महिन्यामध्ये सूर्यदेवांच्या पूजेला विशेष महत्त्व आहे. तसेच श्री हरी विष्णूंच्याही पूजेला पौष महिन्यामध्ये भरपूर विशेष महत्त्व आहे. पौष रविवार का करावा? सूर्यदेवांना नवग्रहामध्ये विशेष स्थान आहे. या पूजेमुळे आरोग्य सुधारते व विशेष मनाला समाधानी मिळते. सूर्यदेवांचे आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतात. देवांची पूजा केल्यामुळे आपल्याला दीर्घ आयुष्य मिळते. देवांची उपासना केल्यामुळे आपल्याला शिक्षणामध्ये, नोकरीमध्ये प्रगती मिळते, भरपूर प्रगती होते व आपल्याला सूर्यासारखं चमकण्यासारखं संधी प्राप्त होते. म्हणून सूर्याची उपासना केल्यामुळे, रविवारी आपण उपवास केल्यामुळे आपल्याला भरपूर सूर्यदेवांचा आशीर्वाद मिळतो. आपण पाहूया पूजा विधी कशी करावी. रविवारी सकाळी लवकर उठून आपण स्नान करून पूजा विधी करायला सुरुवात करावी. सूर्यदेवांची प्रतिमा एका ठिकाणी स्थापित करावी. तर तुम्ही एक तांब्या घ्या, गूळ, खोबरं, तुपाचा दिवा, फुले, विड्याची पानं, दिवाबत्ती, धूप हे सर्व घेऊन पूजाविधीचं साहित्य पूर्ण घेऊन तुम्ही पूजा करू शकता. फळे घ्या, गाजर घ्या, हरभऱ्याच्या शेंगा, नारळ, हंगामी भाज्या पण घेऊ शकता. इत्यादी वस्तू तुम्ही घेऊन पूजा करू शकता. पूजेला सुरुवात करावी. सूर्याला जल अर्पण करावं. पाणी भरून गहू, लाल फूल, गूळ घालून जल अर्पण करावं. सूर्यदेवांचा मंत्र म्हणावा, ओम सूर्याय नमः. सूर्यदेवांना नमस्कार करावा. तुपाचा दिवा लावून ची सुरुवात करावी. नित्य हृदय स्तोत्राचं पठण पण करू शकता. सूर्यदेवांना गोड प्रसाद दाखवून सूर्यदेवांची आरती करावी. हंगामी पदार्थाचं जसं गूळ, गहू या पदार्थांचं तुम्ही दान करू शकता. सूर्यदेवांची ही पूजा केल्याने घरामध्ये संपन्नता, आरोग्य चांगलं राहतं, सकारात्मक ऊर्जा राहते घरामध्ये. हिंदू ग्रंथामध्ये सूर्यदेवांची बारा रूपं सांगितली गेलेली आहेत. रूपाचे वेगवेगळे परिणाम आपल्याला पूजेमध्ये मिळतात. सगळ्यात आपण भग नावाने जे सूर्यदेवांचं हे रूप आहे त्याची पूजा केल्याने अत्यंत लाभ होतो. भग हे नाव भगवंताचं रूप मानलं जातं. पौष महिन्यामध्ये सूर्याला अर्घ अर्पण करून उपासनेला खूप महत्त्व मानलं आहे. महिना हा पितरांच्या मुक्तीसाठी हा महिना मानला जातो. हा छोटा पितृपक्षही मानला जातो. पौष महिन्यामध्ये तुम्ही गायत्री चा जप करू शकता. गायत्री मंत्राचा जप केल्यामुळे कुंडलीतील याची स्थिती मजबूत होते. पौष महिन्यातील सूर्यदेवांच्या या उपासनेला खूप महत्त्व दिलं जातं. तर तुम्ही हे उपवास केल्यामुळे, सूर्यदेवांची आराधना केल्यामुळे तुमच्या घरामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर प्राप्त होईल. सूर्यदेवांचा आशीर्वाद मिळेल, तुमचं आरोग्य चांगलं राहील. तर हा आमचा हा छोटासा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.